2 दिवसापूर्वी आरोपपत्र जे न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये दाखल केलंय सीआयडीने, यासाठीनं, त्या आरोपपत्रातील माहिती हळूहळू आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. त्या आरोपपत्रामध्ये मुख्य आरोपी म्हणून तिन्ही गुन्हे संघटित करून पूर्ण या टोळीतील मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव 1 नंबरला आलेलं आहे आणि बाकीचे सिरियल 8 नंबर आहेत. याच आरोपपत्रातून खूप महत्वाची माहिती जी समोर आली आणि त्या माहितीनुसार मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलंय आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे स्टेटमेंट दिलंय त्या स्टेटमेंटला ऐकून सर्वांना धक्का बसेल आणि दोन शब्द त्यांनी खूप महत्वाचे वापरलेत आणि त्या प्रश्नावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि सर्वांना विचार पाडायला भाग पाडतं. कारण त्यांनी प्रश्नचिन्ह अशी निर्माण केलेत. जरांगे पाटील म्हणतायत, ज्या वेळेला न्यायालयाच्या सानिध्यामध्ये ज्या वेळेला तपास चालू होता त्यावेळेला त्या तपासामध्ये एक चर्चा बाहेर आली होती आणि ती चर्चा अशी होती की, आता हे जरांगे पाटील बोलतायत, त्यावेळेला न्यायालयाच्या चौकटीमध्ये असा प्रश्न निर्माण झाला होता तपासादरम्यान की मोबाईल ज्या वेळेला 3333 नंबरच्या स्कॉर्पिओ गाडीतून जप्त करण्यात आले त्या नंबरमधून 16 वेळेस वरिष्ठ नेत्याला, म्हणजे वरिष्ठ म्हणजे बड्या नेत्याला 16 वेळेस कॉल करण्यात आलेले आहेत, अशी माहिती सीआयडी कडून आपल्याला न्यूज रिपोर्टरला न्यायालयातून कळाली. मग 16 वेळेस कॉल केलेली माहिती जर तुम्ही त्यावेळेला लिखित करू शकता किंवा माहिती होते, मग आरोपपत्रामध्ये 16 वेळेस कॉल केलेला तो वरिष्ठ नेता कोण हे अजूनही बाहेर माहिती दिलेली नाही आरोपपत्रामध्ये. आणि यावरूनच जरांगे पाटलांनी निशाणा साधलेला आहे आणि तो खूप गंभीर आणि सर्वांना जिथे तिथे चलबिचल करणारे, जनसामान्यांमध्ये विचलित असा माहोल तयार होऊ शकतं असं स्टेटमेंट जरांगे पाटलांनी सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पहिलीच म्हणे, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. कोणतीही गोष्ट असेल, कोणतेही क्राईम असेल, कोणतीही घटना असेल, खूप महत्व आहे त्याला पुरावा. आणि SIT असेल, CID असेल, यांनी जे काही आता पुरावे आरोपपत्रामध्ये दाखल केलेले आहेत ते पुराव्यानिशी दाखल केलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी या संपूर्ण संघटित गुन्हेगार जे आहेत, जे संपूर्ण आरोपी जे आहेत, त्यांचे संघटित संपूर्ण पुरावे असतील, सर्व काही घटनाक्रम असेल, CDR असतील, व्हिडिओ असतील, फोटो असतील, संपूर्ण काही त्यांनी पुराव्यानिशी आरोपपत्रामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आणि पेन ड्राईव्ह सुद्धा न्यायालयामध्ये दिलेला आहे त्या व्हिडिओचा, ज्यांना कॉल केला, ज्यांनी कॉल बघितला, कॉल कोणी केला, मारहाणीचे व्हिडिओ सर्व काही पेनड्राईव्ह मध्ये दाखल केलेले आहेत न्यायालयामध्ये. आणि यामधूनच जरांगे पाटलांनी जे स्टेटमेंट दिले त्यामध्ये जे आपण 2-3 महिन्यापासून जे पाहत होतो की धनंजय मुंडे या केसेसमध्ये आहेत, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, हे काही जे आरोप होत होते याचा कुठेही या आरोपपत्रामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठेही उल्लेख दिसत नाही. धनंजय मुंडे यांचा कुठेही हस्तक्षेप या प्रकरणामध्ये आहे असं कुठेही निष्पन्न झालेलं नाही. तसं CIDने SITने जो फास्टॅगमध्ये तपास केला त्या तपासामध्ये या प्रकरणामध्ये कुठेही धनंजय मुंडे यांचं नाव आलेलं नाही.
यावरूनच मनोज दादा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधलेला आहे आणि त्यांनी कडक भाषेत गंभीर आरोप करताना सांगितलेला आहे की आरेकारेच्या भाषेमध्येच बोललेले आहेत की बेट्या तू आता वाचलास, परंतु मी कोणालाही सोडणार नाही. ज्या ज्या वेळेला बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये ज्या ज्या वेळेला चोरी लबाडी होईल, फसवेगिरी होईल, गाड्या आडव्या लावतील, तळ्यातील मोटरा बाहेर फेकून देतील, खंडणी मागतील, धमक्या देतील, मराठा समाज हे अत्याचार आता इथून पुढे सहन करणार नाही. इथून पुढचं आंदोलन हे फक्त अन्यायाविरुद्ध लढा देणारच असेल, असं धनंजय मुंडे यांना बोलत असताना उद्गारून स्टेटमेंट दिलेलं आहे मनोजदादा जरांगे पाटील यांनी. एकीकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे, फक्त डिक्लेअर करायचा राहिलेला आहे, असं करुणा शर्मा यांनी सुद्धा पोस्टद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे आणि स्टेटमेंट सुद्धा दिलेलं आहे मीडियावरती. आता हे मुबलक गोष्टी आहेत, कुठेही याचं तथ्य दिसून येत नाही. एकीकडे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस साहेब ते सुद्धा म्हणतात की नैतिकतेचं जिथं अधपतन होईल त्या ठिकाणी मी गप्प बसणार नाही, मी टोकाचं पाऊल उचलू शकतो, राजीनामा घेऊ शकतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं स्टेटमेंट आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दादांचं स्टेटमेंट असं आहे की जर आरोपामध्ये तथ्य असेल, काही जर तथ्य आढळलं, काही यामध्ये सत्यता जर दिसून आली तर राजीनामा घेतला जाईल, निर्णय घेतला जाईल. परंतु असा आरोप कोणी कोणावरही आरोप करत असतं, यामध्ये कोणाचंही काहीही राजकीय द्वेषापोटी कोणाचं करिअर समाप्त करण्यासाठी कोणी कोणावरही आरोप करत असते, याला कोणी कोणाला किती किंमत द्यायची हे आम्हाला माहिती. जर तथ्य असेल आरोपामध्ये तर नक्कीच आम्ही विचार करू. अजितदादांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केली. यामध्ये एक डिक्लेअर झाला की धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. कधी? जोपर्यंत तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही तोपर्यंत की आरोप एखादा सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही. तुम्ही कितीही आरडाओरडा करा, कोणीही तुम्हाला महत्व देणार नाही. हे त्यांचं सरळ सरळ स्टेटमेंट आपण पाहिलंय. आणि यामध्ये पहिल्यापासून भूमिका धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा मांडलेली की वाल्मिक कराड माझे निकटवर्ती आहेत, यात लपवायचा आणि न सांगायचा विषय काय आहे, माझे निकटवर्ती आहे आहेच, परंतु या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा द्या, फाशी शिक्षा द्या, कोणीही असो, अगदी मी असो, ही भूमिका धनंजय मुंडे साहेब यांनी तर मांडलेली आहेच. यानुसारच आरोपपत्र दाखल केलं, त्यामध्ये वाल्मिक कराड मुख्य आरोपी म्हणून पूर्ण टीमनं सिद्ध केलं. आता यामध्ये तारीख दिलेली आहे 12 मार्च आणि त्या दिवशी केस सुनावणी होणार आहे केस न्यायालय कोर्टामध्ये. त्यामध्ये तिथून पुढे सिद्ध होत राहणार पुरावे, युक्तिवाद होत राहणार आणि त्या अंती युक्तिवादाच्या अंती निष्पन्न होईल आणि नंतर शिक्षा सुनावणी होईल.
90-95% गॅरंटी आहे की आता हे आरोपी जे आहेत यांना कडक शिक्षा होऊ शकते, जन्मठेप अथवा फाशी हे फिक्स आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे तो अजून अटकेत नाही. सिद्धार्थ सोनवणे तात्पुरता बाहेर सोडण्यात आलेला आहे, अशी सुद्धा माहिती आपण पाहिलेली आहे. तर नक्कीच एकूणच या संपूर्ण घटनेमध्ये आता सर्वांनी थोडासा फोकस कमी केलेला दिसून येते चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर, परंतु अजूनही काहीही होऊ शकतं. या आरोपपत्रामध्ये जे दिलं त्यामध्ये पुरावे आहेत असं सांगितलंय. युक्तिवादामध्ये आपापल्या युक्तिवादामध्ये आपापल्या बुद्धी बौद्धिकतेनुसार युक्तिवाद मांडू शकतात आणि त्यामध्ये कोणती बाजू जर कमी पडली तर तिथे केसेसचा विरुद्ध दिशेने सुद्धा निकाल लागू शकतो. आताच या आरोपपत्र पाहून आताच या आरोपींना आता शिक्षा झाली असं समजू नये, कारण तारखा होत असतात, त्यावरती निकाल होत असतो. ही सत्य परिस्थिती. यामध्ये कोणाची बाजू मांडण्याचा कोणाचाही हेतू नाही, प्रयत्न नाही, परंतु ही कायद्याची सुव्यवस्था आहे, ही प्रक्रिया आहे. जी सध्या मीडियावरती बातमी चालू आहेत त्या आरोपपत्रातील माहिती हळूहळू बाहेर येत आहेत, त्यावरती ह्या न्यूज चालत आहेत. एकूणच मनोजदादा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधलेला आपण पाहतो. आकाचा आका कोण, बडा नेता कोण, फक्त धनंजय मुंडे, असा निशाणा जरांगे पाटलांनी साधलेला आपण पाहतो. एकूणच या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.